आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ह्या वेतन आयोगाबाबत राज्यसभेतून मोठी अपडेट, वित्त मंत्रालयाने दिली महत्त्वपूर्ण माहिती. दुसरी अपडेट आहे पदभरतीबाबत 13 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्या समोर सतत आपल्याला पाहायला मिळतील. आठव्या वेतन आयोगाबाबत राज्यसभेतून मोठी बातमी, महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. राज्यसभेत विचारण्यात आलेल्या प्रश्नावर केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून दिलासादायक माहिती देण्यात आलेली आहे. राज्यसभेच्या अंतर्गित प्रश्न क्रमांक 237च्या अनुषंगाने सदस्य जावेद अली खान व श्री रामजी लाल सुमन यांच्याकडून वित्त मंत्रालयास प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. सदर प्रश्न हा केंद्रीय अर्थमंत्र्यांना विचारण्यात आलेला होता. यावर केंद्रीय अर्थ राज्यमंत्री यांना दिलासादायक प्रतिउत्तर दिले आहेत. अतारांकित प्रश्न 237 प्रश्न 4/2/2025 रोजी सदर प्रश्न आठव्या वेतन आयोगाची संरचना संदर्भात उपस्थित करण्यात आलेला होता. यामध्ये असे विचारण्यात आले आहे की केंद्रीय मंत्रिमंडळाने माहे जानेवारी महिन्यात केंद्र सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी आठवा वेतन आयोग CPCच्या स्थापनेला मान्यता दिली आहे का? तसेच असल्यास त्याचे तपशील काय? वरील प्रश्नावर केंद्रीय राज्य वित्तमंत्री पंकज चौधरी यांनी प्रतिउत्तर देत सांगितले की आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेला केंद्र सरकारकडून मंजुरी देण्यात आलेली आहे, तर ज्या संदर्भातील सविस्तर तपशील लवकरच जाहीर करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच यामधील प्रश्न सी मध्ये विचारण्यात आलेले आहे की आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष व सदस्य केव्हा नियुक्त केले जातील व त्याच्या घटनेची अधिसूचना केव्हा जारी करण्यात येईल व आठवा वेतन आयोग सादर करण्याचे वेळापत्रक काय? वरील प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय वित्त राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी नमूद केले आहे की या संदर्भात योग्य वेळी निर्णय घेण्यात येतील. तसेच दुसरी अपडेट पाहूया. शिक्षक पद भरती टप्पा 2च्या अनुषंगाने कंत्राटी शिक्षकांच्या नियुक्ती करण्याबाबत GR अधिक्रमित करण्याबाबत GR निर्गमित. शिक्षक पद भरती टप्पा 2च्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबतचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याबाबत शालेय शिक्षण विभागाकडून दिनांक 10/2/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या शाळेत 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या अशा शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यास दिनांक 23/9/2024 रोजीच्या निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली होती. नियमित शिक्षकाच्या नियुक्तीपर्यंत विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होऊ नये ह्यास्तव तात्पुरती व्यवस्था करण्यात आलेली होती. सन 2022च्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणांच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक पद भरती दुसरा टप्पा दिनांक 20/1/2025 रोजी प्रत्यक्षात सुरू झालेला आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांना कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्यात आली आहे त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाल संपुष्टात येणे अथवा ते कार्यरत असणाऱ्या पदावर नियमित शिक्षकांची नियुक्ती होणे यापैकी जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत अशी नियुक्ती चालू राहील व त्यानंतर त्यांना पुनर्नियुक्ती देता येणार नाही असे नमूद करण्यात आले आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत महत्त्वपूर्ण अपडेट ही सूचना देण्यात आलेल्या आहे. राज्यमंत्री यांनी दिलेल्या सूचना. D.Ed B.Ed अर्हताधारकांना महत्त्वपूर्ण शासन निर्णय.